नमस्कार मित्रांनो, life incubator hatching या कंपनीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण इथे दाखवणार आहोत फुल्ली ऑटोमॅटिक इन्क्युबेटर, जे अल्युमिनियम मेटल बॉडीमध्ये बनतं. रफ अँड टफ क्वालिटी असते, लॉंग लाईफ असते, वीस पंचवीस वर्ष चालणारी मशीन असते आणि सर्वात महत्वाचं हॅचिंग पर्सेंट याचा नव्वद ते पंच्याण्णव टक्के आरामात येतं आणि ऑल सीझन तुम्ही याचा आरामात वापर करू शकता. तर इथे आपण ज्या हेवी, काफी हेवी, खूप हेवी इन्क्युबेटर इथे बनवतो, पूर्णतः ऑटोमॅटिक असतं. याच्यामध्ये आपण सर्वात लोएस्ट जी बनवतो ती एकशे साठ अंड्यांची आहे. एकशे साठ अंड्यांपासून तुम्हाला पाहिजे तेवढी मोठी याच्यामध्ये मिळते. आता आपण इथे तीन लो प्राइस वाले इन्क्युबेटर इथे शो करणार आहोत तुम्हाला. ही आहे एकशे साठ अंड्यांची अल्युमिनियम बॉडी मधली फुल्ली ऑटोमॅटिक इन्क्युबेटर. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये तुम्हाला दोन ट्रे मिळतात. एका ट्रे मध्ये याच्यामध्ये तुम्हाला ऐंशी अंडी आरामात बसतात आणि फुल्ली ऑटोमॅटिक असल्यामुळे तुम्हाला याच्यात काहीही करायची गरज नाही. टेम्परेचर ऑटोमॅटिक आहे, ह्युमिडिटी ऑटोमॅटिक आहे. प्रॉपरली ह्युमिडिटी बनण्यासाठी आपण याच्यात मिस्ट मेकर, फॉगर देखील लावतो, जेणेकरून कुठल्याही प्रकारे तुमचा हॅचिंग पर्सेंट कमी येऊ नये. आणि पूर्णतः ऑटोमॅटिक आहे, अल्युमिनियम बॉडी आहे. समोर आपण मिरर देखील याच्यामध्ये लावलेला आहे. तुम्हाला मी पूर्ण इथे प्रॅक्टिकली एग रोटेशन वगैरे हे सगळं करून दाखवणार आहे. हे पूर्ण ऑटोमॅटिक आहे, तुम्ही पाहू शकता. जसा त्याचा टायमिंग सेट होईल याच्यामध्ये दर दोन तासाला दोन मिनिटासाठी ऑटोमॅटिक एग रोटेशन होईल. ह्युमिडिटी वगैरे सगळं प्रॉपरली याच्यामध्ये तुमची बनते आणि एक बेस्ट रिझल्ट तुम्हाला याच्यात नव्वद पंच्याण्णव टक्के पर्यंत आरामात मिळतो. ऑल इंडिया आपण याची कॅश ऑन डिलिव्हरी करतो. एकशे साठ अंड्यांची कॅपॅसिटी आहे ही. आणि याच्यापेक्षा जर तुम्हाला मोठी हवी असेल तर याच्यापेक्षा मोठी देखील आपल्याकडे मिळते. याच्यापेक्षा मोठं मॉडेल मी तुम्हाला एक दाखवतो. याच्यानंतर तिथे ही जे आपलं दुसरं मॉडेल आहे हे दोनशे चाळीस अंड्यांचं आहे. हे सगळे लो प्राइस वाले, स्टार्टिंग रेंज वाले इन्क्युबेटर मी तुम्हाला दाखवतोय. तर हे सर्वात लो रेंज मध्ये स्टार्ट होतात आणि रफ अँड टफ, हे सगळं लॉंग लाईफ आहे, वीस पंचवीस वर्ष चालणारा प्रोडक्ट आहे आणि तुम्हाला याच्यात कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. सर्वात महत्वाचं रफ अँड टफ असते. टेम्परेचर कंट्रोलर काफी हेवी आहे, खूप हेवी आहे. याच्यात एक्झॉस्ट फॅनचा एक आपल्याकडे सेटअप असतो, म्हणजे जर ओव्हर हिटिंग जर झाली तरी याच्यामध्ये ओव्हर हिटिंग बाहेर निघते, म्हणजे अतिरिक्त गरमी इन केस मशीनमध्ये झाली तरी तुम्हाला त्याचा कुठलाही निगेटिव्ह इम्पॅक्ट याच्यावरती होत नाही. आणि जो आपण याच्यामध्ये मिस्ट मेकर देतो, फॉगर देतो, याच्यामुळे हा बेनिफिट मिळतो की तुमची ह्युमिडिटी मशीनमध्ये खूप चांगली बनते आणि तुमचा हॅचिंग रेट एकदम चांगला येतो. तर तुम्ही आधीच्या मशीनमध्ये पाहिलं असेल दोन ट्रे आहेत, याच्यामध्ये तीन ट्रे आहेत. तर आधीची जी मशीन आहे एका ट्रेला ऐंशी अंडी बसतात, तर हे दोन ट्रेवाली मशीन होती, ही तीन ट्रेवाली मशीन आहे. तीन ट्रे मध्ये तुमचे दोनशे चाळीस अंडे याच्यामध्ये आरामात बसतात आणि तुम्हाला जिथे पाहिजे तिथे आपण पोच करतो. बारामतीमध्ये हे आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे, तुम्ही बारामतीमध्ये येऊन सुद्धा हे मशीन घेऊ शकता. तुम्हाला पोच पाहिजे असेल ऑल इंडिया पोच देतो, जिथे पण तुम्हाला पाहिजे पोच मिळेल. याच्यापेक्षा जर तुम्हाला मोठी पाहिजे असेल तर तेवढी त्याच्यापेक्षा मोठी देखील आपल्याकडे अवेलेबल असते. त्याच्यापेक्षा मोठी जी आहे इथे बघा, ही चारशे अंड्यांची आहे.
ही त्याच्यापेक्षा मोठी मिळेल, चारशे अंड्यांमध्ये येते फुल्ली ऑटोमॅटिक मध्ये. याच्यामध्ये टोटल पाच ट्रे आहेत, चारशे अंड्यांची कॅपॅसिटी असते. सेम कॉन्सेप्ट असतो, सेम मशीन आहे त्याच पद्धतीचे. तुम्ही पाहू शकता पाच ट्रे याच्यात आहेत. खाली याच्यामध्ये त्याच पद्धतीने ह्युमिडिटी प्रॉपरली जनरेट करण्यासाठी फॉगर पण येतो. याचा जसं शेड्यूल होतो त्यानुसार त्याचं ऑटोमॅटिक रोटेशन होणार. याच्यात तुम्ही कोंबडीचे, बदकाचे, बटेर, तितर, राजहंस, मोर, टर्की, गिनीफॉल प्रत्येक प्रकारचे तुम्ही हॅचिंग याच्यामध्ये आरामात करू शकता. आणि सिंपल आहे, एकदम यूज करण्यासाठी युजफुल आहे. कुठल्याही प्रकारची कुठलीही तुम्हाला याच्यात दगदग, टेन्शन असं काहीच नाही. एकदा मशीनमध्ये अंडी लावा आणि विसरून जा. याची थिकनेस पण तुम्ही पाहू शकता. याची थिकनेस एवढी जास्त आहे की तुमचं समजा लाईट सुद्धा गेली तर याच्यामध्ये तुम्हाला पाच ते सहा तास पर्यंत काही अडचण येत नाही. तुम्हाला इन्व्हर्टरची पण गरज पडणार नाही. पाच ते सहा तास पर्यंत याच्यामध्ये आरामात ऊब मेंटेन राहते. अल्युमिनियम बॉडीचा हा सर्वात मोठा प्लस पॉईंट असतो की समजा तुमची लाईट सुद्धा गेली तर पाच ते सहा तास पर्यंत तुम्हाला कुठलीही अडचण येत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला इन्व्हर्टरवरती लावायचं असेल, ह्या सगळ्या मशीन आपल्या इन्व्हर्टरवरती तुम्ही आरामात लावू शकता. तर ह्या ऑल इंडिया आपण तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी प्रोव्हाइड करतो. ऍक्च्युली मोठ्या मशीन कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये कोणी अवेलेबल करत नाही, पण आम्ही याच्यामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल करतो. याच्यात फक्त बुकिंग अमाऊंट आम्ही कंपल्सरी घेतो. सर्वात महत्वाचं तुम्हाला याची किमती सांगतो, बुकिंग अमाऊंट किती आहे ते पण सांगतो. तुम्हाला जिथे पण पाहिजे असेल तिथे आपण पोच करू. आता इथे तीन मॉडेल आहेत, याच्यात ऍज it is अजून एक मॉडेल येतं. हे जे चारशे अंड्यांचं आहे याच्यामध्ये पाच ट्रे लावलेले तुम्ही पाहता. याच्यामध्ये सेम मशीन पाचशे अंड्यांमध्ये पण येते, त्याच्यामध्ये सहा ट्रे मिळतील. तर ती पण मॉडेल आपल्याकडे अवेलेबल मिळेल, same as it is machine याच पद्धतीची जशी तुमच्या समोर आता आहे. तर सर्वात आधी मी तुम्हाला यांची प्राइस सांगतो की बाबा प्राइस किती आहे. तर बघा, ही जी आहे जी आता मी तुम्हाला दाखवली दोन ट्रेवाली, जी एकशे साठ अंड्यांच्या कॅपॅसिटीमध्ये आहे. ही एकशे साठ अंड्यांच्या कॅपॅसिटी मधली जी आहे याची किंमत आहे साडे पंधरा हजार रुपये, पंधरा हजार पाचशे रुपये याची किंमत आहे. प्लस याचा डिलिव्हरी खर्च असेल, जिथे पण तुम्ही मागवता जेवढा काही त्याचा डिलिव्हरी खर्च होईल तो फक्त डिलिव्हरी खर्च असेल. पंधरा हजार पाचशे याची मशीनची किंमत आहे. एक वर्षाची वॉरंटी देतो आपण याची ऑल इलेक्ट्रॉनिक पार्टची. समजा कुठलाही इलेक्ट्रॉनिक पार्ट तुमचा खराब झाला, एका वर्षाच्या आधी तुम्हाला तो फ्रीली रिप्लेस करून मिळणार आहे. मशीनची लाईफ वीस पंचवीस वर्ष आरामात असल्यामुळे तुम्हाला जोपर्यंत तुम्ही मशीन वापरताय तोपर्यंत तुम्हाला त्याची पूर्ण सर्व्हिस याच्यामध्ये मिळणार. त्याच्यानंतर दुसरी जी आहे याच्यामध्ये याच्यापेक्षा मोठ्या कॅपॅसिटी मधली, ही आपण एकशे साठ अंड्यांची पाहिली, जी साडे पंधरा हजार रुपयाला येते, प्लस त्याचा डिलिव्हरी खर्च राहील. याच्यामध्ये आपण तीन हजार रुपये बुकिंग अमाऊंट घेतो, कारण की मोठ्या मशीन असल्यामुळे याच्यामध्ये बुकिंग अमाऊंट कंपल्सरी आहे. छोट्या मॉडेलला आपण शंभर टक्के कॅश ऑन डिलिव्हरी देतो, पण पंधरा हजारच्या वरच्या रेंजला आपण कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये शंभर टक्के कॅश ऑन डिलिव्हरी नाही देत, याच्यामध्ये तीन हजार रुपये आपण बुकिंग अमाऊंट घेतो. ठीक आहे. तर ही त्याच्यापेक्षा मोठी मशीन दोनशे चाळीस अंड्यांची आहे. याची किंमत तुम्हाला मी सांगतो, पण त्याच्या आधी याच्यात की बाबा याचं रोटेशन वगैरे कसं होतं, काय होतं, तर आता याचं तुम्ही फंक्शन्स तुम्हाला आधी समजून टाकतो. याच्यामध्ये बघा काही बरेचसे फंक्शन आहेत, एक फंक्शन तुम्ही समजून घ्या ज्याच्याकडून तुम्हाला हे समजायला सोपं पडेल. तर याच्यामध्ये बघा हीटर वन, हीटर टू असं एक फंक्शन दिसेल.
पहिला पहिलं ऑप्शन आहे फॅनचं. जेव्हा ओव्हर हिटिंग होते, इथे एक्झॉस्ट फॅन आहे. प्रत्येक मशीनला आपण एक्झॉस्ट फॅन लावतो मोठ्या अल्युमिनियम मध्ये. तर ओव्हर हिटिंग जर तुमची झाली तर इथून ओव्हर हिटिंग बाहेर निघेल. जेव्हा ओव्हर हिटिंग होईल तुमचं हे इंडिकेट करेल की हा फॅन सुरू झालाय, एक्झॉस्ट फॅन, आणि तुमची अतिरिक्त गरमी जी आहे ती बाहेर निघत आहे, म्हणजे तुमचं ओव्हर टेम्परेचर मध्ये जाणार नाही. इथे हीटर वन चालू आहे, हीटर टू पण चालू आहे. समजा तुमचा पाहिजे तेवढी ऊब एकदा मशीनमध्ये झाली, तुमचा हीटर एक बंद होईल आणि पूर्णतः लेवल आली त्यांच्या ऊबची की हा दुसरा हीटर पण त्याचा बंद होऊन जाईल. इथे एक अलार्मचं इंडिकेट दाखवतोय. हे अलार्म आता याच्यासाठी दाखवतोय की आपल्याला जे टेम्परेचर पाहिजे त्याच्यापेक्षा लो टेम्परेचर आहे, कारण आपण मशीन उघडी ठेवले तर लो टेम्परेचर आहे म्हणून तो अलार्म इंडिकेट करतोय की काहीतरी मशीनमध्ये कमी जास्त झालेलं आहे. ठीक आहे, इथे वेट लिहिलं आहे. हे हे आपलं फॉगर जो आहे हा जेव्हा जेव्हा चालू होईल तुमचं, जेव्हा जेव्हा ह्युमिडिटीची गरज पडेल तेव्हा तेव्हा हा फॉगर चालू होईल आणि तेव्हा फॉगर चालू झाला की तुमचं हे वेटचं तुम्हाला इंडिकेट दाखवणार. त्याच्यामध्ये दुसरं तुम्हाला एक अप आणि डाऊन असा तुम्हाला एरो आहे. जेव्हा अप आणि डाऊन होईल त्यावेळेस तुमची अंडी रोटेट होतात. दर दोन तासाला दोन मिनिटासाठी आपण याच्यामध्ये फंक्शन करतो, म्हणजे तुम्हाला अंडी फिरवायची नाहीये, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं याच्यात टेन्शन नाही. अंडी लावली की पूर्ण विसरून पाहू शकता तुम्ही की या पद्धतीने रोटेशन होतात. आता तुम्ही पाहू शकता की हे अंडी जी आहे ती रोटेशन व्हायची सुरू झालेली आहे. आपण अंड्यांवर काही मार्किंग केले, तुम्ही पाहू शकता की अंडी मार्किंग होऊन पाठच्या साईडला जातात. तर अशी पूर्ण तीनशे साठ डिग्री रोटेशन होतात, त्यामुळे त्याचा पक्षी आतमध्ये कसाही प्रकारचा चिटकून राहत नाही आणि त्याचमुळे आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्केचा रिझल्ट आरामात मिळतो. तुम्ही पाहू शकता हळूहळू जी लाइनिंग दिसते ना आपल्याला, ती तीनशे साठ डिग्री फिरून पुन्हा पाठीमागे फिरून पुन्हा वरच्या साईडला आलेली आहे. तर अशा पद्धतीने ही आरामात रोटेशन होतं, प्रॉपर रिझल्ट मिळतो. नव्वद पंच्याण्णव टक्के रिझल्ट तुमचा कुठेच गेला नाही. तुमचा फक्त पाणी चेक करत राहायचं की समजा या ज्या डब्यामध्ये जे पाणी आपण ठेवतो हे फक्त चेक करायचं, पाणी जर कमी झालेलं असेल तर फक्त ते रिफिल करत राहायचं. फक्त एवढंच याच्यामध्ये तुम्हाला करायचं आहे, बाकी याचं काहीही करायची तुम्हाला वेगळं काही गरज पडत नाही. याची पण आपण कॅश ऑन डिलिव्हरी करतो. दोनशे चाळीस अंड्यांची कॅपॅसिटी आहे, एकोणीस हजार पाचशे रुपये याची किंमत आहे, तीन हजार रुपये बुकिंग अमाऊंट असेल, बाकी पेमेंट तुम्ही पार्सल आल्यानंतर करायचं असेल तरी देखील आरामात करू शकता. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठ्या कॅपॅसिटीची जी आपली मशीन आहे ही त्याच्यापेक्षा मोठ्या कॅपॅसिटीमध्ये येते. चारशे अंड्यांची मशीन आहे, फुल्ली ऑटोमॅटिक मध्ये, आणि याच्यामध्ये पण आपण कॅश ऑन डिलिव्हरी करतो. तुम्हाला जिथे पाहिजे असेल, मी पूर्ण व्यवस्थित तुम्हाला मशीन दाखवतो. तर ही चार चारशे अंड्यांची आहे, पाच ट्रे येतात, एका अंड्यां एका ट्रेला ऐंशी अंडी आरामात बसतात, दोन चार जास्तच बसतात. आणि ऑल इंडिया याची पण आपण पोच सुविधा इथे उपलब्ध करतो. याची किंमत पंचवीस हजार रुपये आहे. चारशे अंड्यांची अल्युमिनियम बॉडी, एकदम रफ अँड टफ वापरा, याला काहीच अडचण नाही. तर ही चारशे अंड्यांच्या कॅपॅसिटीमध्ये आहे, पंचवीस हजार रुपये याची किंमत आहे. अतिरिक्त तुमचा जो काही डिलिव्हरी खर्च असेल तो असेल तीन हजार रुपये याची बुकिंग अमाऊंट असेल. ही झाली चारशे अंड्यांमध्ये. याच ऍज it is machine मध्ये थोडीशी अजून हाईट वाढेल, पाच ट्रेच्या जागी सहा ट्रे येतील, पाचशे अंड्यांची मशीन येते.
ती पण मिळेल आपल्याकडे. याच सेम याच्यामधल्या त्या चार मॉडेल आहेत. तर पाचशे अंड्यांची फुल्ली ऑटोमॅटिक पाहिजे असेल तर पाचशे अंड्यांची फुल्ली ऑटोमॅटिक पण मिळेल, ती अठ्ठावीस हजार रुपयाला आहे आणि प्लस त्याचा डिलिव्हरी खर्च असेल. आणि त्याच्यात पण सेम की बाबा त्याच्यामध्ये पण तुम्हाला तीन हजार रुपये बुकिंग अमाऊंट आहे, बाकी पेमेंट तुम्ही पार्सल पोच झाल्यानंतर करू शकता. आणि तुम्हाला स्वतःला येऊन ऑफिसमधून येऊन बघून व्यवस्थित समोर नजरेसमोर घ्यायचं असेल तरी सुद्धा तुम्ही बारामतीचा आपला ऑफिस ऍड्रेस आहे, इथे तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर पाहू शकता, या कॉन्टॅक्टला तुम्ही कॉल करू शकता. आणि ऑफिस ऍड्रेस पण मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनला देतोय, लोकेशन देतोय, तर डायरेक्टली तुम्ही ऑफिसला सुद्धा येऊ शकता, फक्त फोन करून येणं गरजेचं आहे. तर तुम्हाला ह्या आपण all India cash on delivery सुद्धा देतोय. तुम्हाला कुठली पण मशीन पाहिजे असेल तुम्हाला ती पोच मिळून जाईल, ऑफिसमध्ये येणार असेल फक्त फोन करून येणं गरजेचं आहे. तर तुम्हाला कुठली पण मशीन पाहिजे असेल स्क्रीनवरती दिलेल्या नंबरशी संपर्क करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला Like करा, चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हे व्हिडिओ जे आहे ते शेअर करा. आपल्या जे जवळपासचे मित्र आहेत, shetkari बंधू आहेत, पोल्ट्री व्यवसाय करणारे आहेत, छोटे मोठे कुक्कुटपालन करणारे आहेत, यांना शेअर करा, कारण की हे व्यवसाय वाढवण्यासाठी खूप फायदेशीर अशी वस्तू आहे. त्यामुळे इन्क्युबेटर शिवाय तुम्ही व्यवसाय पुढे वाढू शकणार नाही, तर हे सर्व महत्वाचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ Like करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching.